नाशिकमध्ये एक विचित्र घटना घडली. ओडिशा जिल्हा समाज कल्याण कार्यालयाच्या चुकीमुळे नाशिकचे दोघे जण मालामाल झालेत. त्यांच्या बँक खात्यात एक कोटी रुपये जमा झाले असून त्यांनी ही रक्कम परत न केल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. शासनाच्या नजरचुकीने खाजगी बँकेत जमा झालेले एक कोटी रुपये शासनाला परत न करता स्वतःच्या इतर खात्यात वर्ग करण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी ओडिसातील संबंधित कार्यालयाचे सुनील कुमार दुतिया कुजूर, राहणार राजपूर, तालुका सबडेगा, जिल्हा सुंदरगड, ओडिसा यांनी नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून वरद कुमार रजनीकांत पटेल आणि शाश्वत शहा या संशयित खातेधारकाविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओडिसा राज्यातील सुंदरगड येथे जिल्हा समाज कल्याण कार्यालयाच्या कॉपीराईट इन्फोटेक या संस्थेच्या खात्यावर एक कोटी रुपये ट्रान्सफर करायचे होते. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या कार्यालयाने ऑनलाईन पैसे वर्ग केले, परंतु संबंधित व्यक्तीकडून नजरचुकीने खाते क्रमांक चुकला आणि ऑनलाईन वर्ग करण्यात आलेली एक कोटी रुपयाची रक्कम नाशिकच्या गंगापूर रोडवरील थत्तेनगर येथील एच डी एफ सी बँकेत दोघा संशयितांच्या खात्यावर जमा झाली. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हा प्रकार घडलाय. रक्कम चुकीच्या खात्यात जमा झाल्याची बाब सुंदरगड समाज कल्याण कार्यालयाच्या निदर्शनास आली. यानंतर कार्यालयाकडून गेल्या तीन महिन्यांपासून पैसे परत मिळण्यासाठी बँकेकडे पाठपुरावा सुरू होता. मात्र रक्कम परत न मिळाल्याने अखेर सुंदरगड समाज कल्याण कार्यालयाचे अधिकारी कुजूर नाशिकमध्ये दाखल झाले. बँकेत चौकशी केली असता दोघा संशयितांच्या खात्यावर सदरची रक्कम जमा झाली असल्याचं लक्षात आलं. रक्कम खात्यात जमा झाल्यानंतर संशयितांनी सदरची रक्कम कुठून आली याची चौकशी न करता संपूर्ण रक्कम दुसऱ्या खात्यात वर्ग करून घेतली. या प्रकरणी खातेधारकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे करतायत. Bureau report, Saprem Marathi.